विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar यांचे चुलत भाऊ sanjivraje naik nimbalkar आणि raghunathraje naik nimbalkar यांच्या घरावर इन्कम टॅक्स विभागानं बुधवारी सकाळी सहा वाजल्यापासून छापे टाकायला सुरुवात केली. फलटणसह पुणे आणि मुंबई इथल्या घरांवर आणि गोविंद डेअरीवर सुद्धा छापेमारी करण्यात आली. या कारवाईनंतर संजीवराजे यांचे चुलत भाऊ रघुनाथ राजे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संजीवराजे यांच्याकडे एक एक रुपयाचा हिशोब असून यामधून काही निष्पन्न होणार नाही, तपास अधिकाऱ्यांना संपूर्ण सहकार्य करत असून ही एक प्रक्रिया आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी काळजी करू नये, आपला नेता दोन नंबरचा नाही, it's wrong number असंही रघुनाथ राजे यावेळी म्हणाले.
क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात, ते काही म्हणजे काही होण्यासारखंच नाही.
बरोबर. हं.
लोकांनी आश्वस्त राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही.
हं.
जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिला तर बरं होईल. तर यांनी चौकशी करून घ्यावी, संपूर्ण चौकशी करावी, काही चौकशी करावी. प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे, प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो. जुनं घर, जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही. आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे, तेव्हा ते ठीक आहे की झालंय ते परत झालं.
बरोबर. हं.
जे निदान एकदाच साप साप म्हणून भोई धोपटत होते ते तरी बंद झालं.
बरोबर.
आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करतायत, ते लोक सुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहेत. आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे दोन नंबरचं घरच नाही.
हं.
संजीवरायांच्या जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे.
बरोबर.
किंवा source of income, income tax म्हणजे नेमकं काय की सोर्स ऑफ इन्कम तुमचा आहे की नाही आणि तुमचं म्हणजे तो मॅच होतो की
बरोबर. बरोबर.
नाही, कुठं अडचणच नाही कोणाचीच. इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे, इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेडीवाकडी गोष्ट नाही.
बरोबर. समर्थक मोठ्या संख्येने जमतायत, अ, त्यांना कसं आश्वस्त कर
त्यांना काळजी वाटतेय पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही.
हां.
म्हणजे दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही, त्याच्यामुळं त्यांनी ही काय फलटण म्हणजे काय
बरोबर. वरती वरती. हां.
म्हणजे काय बिहार नाही ना,
बरोबर.
व्यवस्थित आहे सगळं, काय अडचणीचा भाग नाही. आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेलं आहे मालोजीरायांच्या काळापासून. माझे आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते, शिवाजीराजे आणि संजीवबाबा पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं सा साधारण व्यवस्थितच आहे सगळं. म्हणजे त्यांना जे वाटलं होतं की काही ढीगच्या ढीग सापडतील पैशाचे वगैरे, तसली काही परिस्थिती नाही आहे इथं. प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे, इन्कमचा सोर्स आहे, अजून काय पाहिजे? आणि जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे, नवीन काहीच नाही.
बाबा पण हं. बाबा पण अ, एकूणच अ, एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर, अ, निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चाललं आलं आहे.
आणि जरा विरोधकांनी पण जरा टीका टिप्पणी केली यामध्ये. गोरेंचं पण, जयकुमार गोरेंनी पण काही काल केलं, काहीतरी असणार आहे त्यामुळे त्यांच्यावर.
I don't think so, मला वाटत नाही असलं काही आहे.
हां.
परंतु असं जर असलं तरी काय सापडणार आहे?
हं.
जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून, परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही.
बरोबर.
म्हणजे it's a wrong number, doesn't really doesn't make sense. काही सापडण्यासारखं. आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही, कारण पुढारीच व्यवस्थित आहे.
काही दिवसांपासून sanjivraje naik nimbalkar पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशी चर्चा होती. दुसरीकडे ramraje naik nimbalkar आणि कुटुंबियांवर राजकारणातून दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय का अशी चर्चा या निमित्ताने आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा. फलटणहून दीपक शिंदे, Lokmat dot com.